विहिरीचे पाणी दूषित, महिला जमल्या चौकात. भंडारा साकोली शहरातील श्री विश्वकर्मा मंदिर चौकातील विहिरीचं पाणी दूषित झालंय. अचानक परिसरातील महिला चौकात जमल्या होत्या. महिलांनी फ्रीडमचे अध्यक्ष किशोर बावणे यांना बोलावले आणि ही गंभीर बाब नगर परिषदेच्या लक्षात आणून देत पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यासाठी मागणी केली. तलावजवळील श्री विश्वकर्मा मंदिर जवळील मुख्य विहिरीतून तलाव वार्ड व न- गणेश वार्ड येथील सुमारे पाचशेच्या वर महिला पुरुष पिण्याचे पाणी ओढतात. दोन दिवसांपासून नळ अधामधात येत आहे. अचानक या विहिरीचं पाणी दूषित झालंय. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलैला सायंकाळी साडेपाचला महिला पाणी भरण्यासाठी आले असता संपूर्ण गढूळ पाणी दिसून आले. यातच महिलांनी स्थानिक फ्रीडम युथ फाउंडेशन अध्यक्ष किशोर बावणे यांना बोलावले आणि त्यांच्याकडे मागणी केली की हा प्रकार नगर परिषदेच्या समोर आणून तातडीने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. काही दिवसांपूर्वी नगर परिषदेने विहिरीत ब्लिचिंग पावडर टाकले, परंतु आता अजूनच पाणी गढूळ झाले. परिसरातील ही पाण्याची समस्या तातडीने दूर करावी अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी महिला गोदावरी बोरकर, कविता बावणे, गीता बोरकर, शर्मिष्ठा बोरकर, लता द्रुघकर, मनीषा तिडके, माला रंगारी, छाया रंगारी, अर्चना रंगारी, मनीषा भैसारे, मंदाकिनी डोंबळे, शांता देशमुख, योगिता चौधरी, अंतकला बोरकर, शकुंतला तिडके, अनिल बोरकर, अनिल तिडके, गुड्डू बोरकर, सूरज पुस्तोडे यांच्यासह दोनही वार्डातील महिला पुरुष या विहिरीजवळ जमले होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.